महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या हस्ते व्हेरीफाईड व्हॉट्सअप चॅनलचं उद्घाटन. नवी मुंबई पोलिसांनी व्हेरीफाईड व्हॉट्सअप चॅनलद्वारे सायबर गुन्ह्यांवर कारवाई करण्याची तयारी सुरू केलेली आहे. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या हस्ते या वाहिनीचं उद्घाटन करण्यात आलं. या दरम्यान नागरिकांनी सतर्क राहण्याचं गरजेचं आहे. या व्हॉट्सअप चॅनलचा सर्वांना फायदा होणार. प्रत्येक व्यक्ती या चॅनलच्या माध्यमातून सायबर गुन्ह्यांबाबत सतर्क होतील आणि इतर लोकांना देखील सांगतील, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र राज्य पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी दिली. या व्हॉट्सअप चॅनलवर दैनंदिन क्राईमबाबत माहिती दिली जाईल, त्याबाबत व्हिडिओ पाठवणार आहोत, अशी माहिती नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी दिली.
किस तरह होगा, क्या बोलेंगे?
इसका फ़ायदा सबको होगा, हर व्यक्ति को होगा. आप अगर साइबर फ्रॉड के विक्टिम नहीं बन रहे लेकिन अवेयर तो हो जाएंगे. अगर कोई आपका परिचित साइबर फ्रॉड का विक्टिम बना, आप उसको बता सकेंगे. तो ये मत सोचिए कि मुझे क्या होगा, ये सबको होगा. कभी आपका कोई नेबर हो सकता है, कोई रिलेटिव हो सकता है. तो हर आदमी को अगर हुआ है तो क्या करना है, किस नंबर पे कांटेक्ट करना है, कैसे कंप्लेंट देनी है, आप बता सकेंगे.
मैम, सोशल मीडिया वास्ट हो रहे हैं, हम देख रहे हैं सोशल मीडिया में अपने पुलिस कर्मी भी है जो आ, कुछ डांस के कुछ क्लिप्स डालते हैं या फिर एक्शन के कुछ क्लिप्स डाल रहे हैं. इसका इम्पैक्ट जो आम आदमी है वो कर रहे हैं कि पुलिस कर सकते हैं तो हम भी कर सकते हैं, क्या बोलेंगे?
हम उसको देखिए, ऐसा है, जो पुलिस वाला ऐसा कर रहा है आप हमको पॉइंट आउट करिए, हम उस पर एक्शन लेंगे. पुलिस वर्दी की गरिमा होती है, अगर हम वर्दी की गरिमा ही नहीं समझेंगे तो फिर कुछ नहीं.
संपूर्ण भारत देशामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये सायबर क्राईम आणि फायनान्शियल क्राईम्सचं प्रमाण इतकं मोठ्या झपाट्याने वाढत चाललेलं आहे आणि ह्या सर्व गोष्टी म्हणजे आपले जे कन्व्हेन्शनल क्राईम्स आहेत, घरफोडी, दरोडे, चोरी, रॉ रॉबरीज वगैरे, त्याच्या तुलनेत हा काही पटीने सायबर क्राईम आणि फायनान्शियल क्राईम्स हे वाढत चाललेले आहेत. अमाऊंट तर जातोच जातो, त्याच्यानंतर त्याचा एक ट्रॉमा पण असतो की ज्याच्यामुळे आपल्याला सार सातत्याने एक रुखरुख असते की माझा एवढा मोठा पैसा गेला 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 गेला. आणि ऑलमोस्ट आपल्या प्रत्येक घरामध्ये किंवा शेजाऱ्यांमध्ये, रिलेटिव्समध्ये कोणी ना कोणी आपल्याला सायबर विक्टीम आज ना उद्या दुर्दैवाने बघायला मिळत आहे. आणि याचं एक खूप सोपं उपाय असा आहे की आपण जर ज्या पद्धतीने टेक्नॉलॉजीचा आणि बँकिंगचा वापर करतो आहे त्याच्याबद्दल आपण जर सजगता जर ठेवली की कशा स्वरूपाचे हे क्राईम्स होतात, त्याचं काय माध्यम असतं, कशा पद्धतीने कुठ कुठल्या पद्धती सध्या सायबर क्रिमिनल्स हे वापर करत आहेत, याच्याबद्दल जर जागरूकता ठेवली, त्याचं चिंतन करून त्या गोष्टी जर आपण कटाक्षाने अवॉइड करू शकलो तर आपण निश्चितच या सायबर क्राईम्सला तोड देऊ तोंड देऊ शकतो. आणि म्हणून आपण नवी मुंबई पोलिसांनी सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात वापर करण्याचं नियोजलेलं आहे. आणि याच्यामध्ये एक व्हेरीफाईड व्हॉट्सॲप चॅनेल चा आज आपण लॉन्च केलेला आहे नवी मुंबई पोलिसांचा, ज्यामध्ये आपण दैनंदिन सायबर क्राईम संदर्भात व्हिडिओज किंवा फायनान्शियल क्राईम्सबद्दल, विमेन सेफ्टी रिलेटेड, नार्कॉटिक्सबद्दल, इतर सिनियर सिटीजन्स आणि काही जे काही सिटीजन सर्व्हिसेस आपण पोलीस देत असतो नागरिकांना, त्या संदर्भातले व्हिडिओज आणि कॉन्टेंट, ॲनिमेशन्स असू देत किंवा मेसेजेस असू देत, हे आपण रोज ह्या व्हॉट्सॲप चॅनेलच्या थ्रू आपण पाठवणार आहोत. आणि याच्यावरही जर काही लोकांना अडचणी असतील आहेत त्या समजण्यामध्ये, कारण शेवटी मी तो व्हिडिओ बघितला, मला फार आवडला, छान होता वगैरे हे न करता तो खऱ्या अर्थाने समजला पाहिजे, आत्मसात झाला पाहिजे आणि त्याचा अंमल झाला पाहिजे, जेणेकरून तशी जर तसा जर प्रसंग जर उद्भवला तर आपण त्याला सक्षमपणे सामोरे जाऊ शकलो पाहिजे. म्हणून एक आम्ही सायबर हेल्पलाईनसुद्धा लॉन्च केलेली आहे. आज D G P Shrimati Rashmi Shukla madam महाराष्ट्राचे डी जी पी आहेत, त्यांच्या हस्ते हे व्हॉट्सॲप चॅनेल आणि ही helpline double eight two eight one one two one one two, तर ह्या हेल्पलाईनचं सुद्धा आपण लॉन्च केलेलं आहे. याच्यावर आमचे ऑपरेटर्स हे सात चोवीस तास उपलब्ध असतील आहेत. आपल्याला कुठल्याही प्रकारची शंका किंवा काही क्लॅरिटी जर हवी असेल या सायबर क्राईम्सबद्दल किंवा फायनान्शियल क्राईम्सबद्दल तर ते तात्काळ त्यांना फोन करू शकतात आणि we would be happy to help.
Bureau report, S B N Marathi, Navi Mumbai.